आफ्रिका खंडातील सर्वोच्च शिखरावर फडकवला खेड बुद्रुकच्या कन्येने तिरंगा. उंच शिखरावर केले भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन. खेड बुद्रुकची सुकन्या सीमा बापू माने हिने नुकतेच सव्वीस जानेवारी रोजी आफ्रिका खंडातील सर्वोच्च शिखर माउंट किलीमांजारो हे यशस्वीरित्या सर करून खेड बुद्रुक गावासाठी मानाचा तुरा रोवला आहे. पाच हजार आठशे पंच्याण्णव मीटर म्हणजेच एकोणीस हजार तीनशे एक्केचाळीस फूट उंचीवरती भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करून संविधानातील स्वातंत्र्य, समता व बंधुतेचा ती जगभर प्रसार करत आहे. त्याच्या या उत्तुंग कामगिरीचे समस्त भारतीयांकडून कौतुक होत असून तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. सदर मोहीम तिने तीनशे साठ एक्सप्लोरर मार्फत पूर्ण केली असून भविष्यात माउंट एव्हरेस्ट सहित उर्वरित पाचही खंडातील सर्वोच्च शिखरे पादाक्रांत करण्याचा सीमा माने हिचा निर्धार आहे. सीमा माने गिर्यारोहक क्षेत्रातील बेसिक आणि ॲडव्हान्स हे दोन्ही खडतर प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केले आहे. तसेच सह्याद्रीमधील स्कॉटिश वॉल, नवरा, वजीर पिनॅकल, तैलाबैला, कळसुबाई, हरिश्चंद्रगड तसेच अनेक इतर गड किल्ले सर केले आहेत.
भारताचे संविधान उद्देशिका. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. भारत माता की जय! भारत माता की जय!